हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे संडे. आज निघालोय आम्ही त्र्यंबक रोड साईडला. लक्षाला लगेच झोप लागते गाडीत बसल्यानंतर. आणि वाटलं होतं आज एखादा वॉटरफॉल वगैरे करू, पण आज पाऊस काय पडत नाहीये एवढा, फक्त हिरवळ दिसते. तर आम्हाला आता अशी छोटे छोटे झरणे आणि छोटे छोटे धबधबे वाहताना दिसले. पहिनीकडे येतो चाललोय आम्ही.
आपण चालले.
लक्ष काय दिसतंय रे?
धबधबे.
छोटे छोटे ना,
मोठा दिसला तो.
त्यांच्या जवळ जायला आपल्याला पायी पायी जावं लागेल. चालशील का पायी?
आपण डोंगरकडे चालले का? आपण त्या डोंगरच्या पास चालले. म्हणजे ते खूप एक्साइटेड आहे. आले काय नाही. आता तिथं आम्हाला धबधबे दिसले होते.
दिसतायत
दिसतात ते
छोटे छोटे धबधबे.
छोटे छोटे धबधबे आवडतात तर.
आणि धुकं पण आलंय है ना लक्ष?
धुकं, आसमान मस्त. आपण डोंगरच्या पास आले.
डोंगरच्या पासाला.
आपण टर्न घ्या, आम्हाला डोंगर जायचंय ना?
नाही रे, पायी पायी चालणार आहे का तू?
हा. हाय गाईज, आज संडे, तर आपण डोंगर आले फिरायला,
फिरायला, वॉटरफॉल बघायला. वॉटरफॉल आता ह्या डोंगराच्या बॅक साईडला आलो तर तिथे पण आम्हाला वॉटरफॉल दिसताय.
ओ भाई, धबधबे
धुकं किती आलंय ना, धुकं बघ धुकं.
धबधबे धबधबे किती आहे ग?
मग
धबधबे धबधबे धबधबे. इथं काय लग्न लावून ठेवलंय का?
तर आज संडे पण आहे आणि पहिनेला खूप गर्दी आहे
आता तिकीट भेटतंय.
आणि सगळीकडे मका मस्तपैकी भाजून मिळतोय.
मम्मा, तिथं मागे पण धबधबे होते.
या सीझनला खरंच मका खाण्याची मजाच वेगळी असते.
इथं तर दुकान दुकान दुकानच आहे सुद्धा.
किती गर्दी आहे पहा ना.
वा, हे काय कोच कोच पण भेटतात इथं.
जायचं तिथं, थांब आपण ते तिकडे जाऊ.
चल ना तिथं.
त्र्यंबकच्या बॅक साईड
का रे येतो लक्ष येतो का?
मला पण काय. हा,
दोनच घेऊन ये.
मग आपण
चल मक्का घ्यायला जाऊ आपण. आम्ही इथे मका घेणार आहोत, मका भाजून घेतो आणि गर्दी खूप आहे म्हणून आम्ही इथे थांबणार आहे, आम्ही पुढे जाणार नाही.
मम्मी शी लागली का?
कसे दिले हो? 30ला एक आहे का? दोन द्या ना.
हो.
हा.
चांगलं बाजा मामा, बाबा.
कसं काय?
चांगलं बाजा.
कसं असं धरून खायचं. आ कर.
हा. या मामाला आहे ना तेल लागते बरं.
गरम आहे हा, गरम आहे.
बाबा, पाणी द्यावं थोडं.
पाणी नाही.
पाणी नाही, काहीच नाही ना, माचीस ना पाणी, फक्त उठताय.
माचीस ठेवायची नाही.
माचीस नाही तुम्हाला. पुढं गाडी का बरं, का बरं?
मका घेतला आणि आता निघालोय पुढे नदीकडे.
नदीकडं.
आम्ही पहिनीला नाही थांबत आहे, कारण पहिनीला खूपच गर्दी आहे, थांबण्यात काय अर्थ नाहीये. तर आम्ही चाललोय त्याच्या बॅक साईडला थोडंसं. लक्षला मका खूप आवडला आहे, तो खायच्या मागे आहे ना लक्ष. हा, एक ठिकाणी आम्ही थांबलोय मस्त इकडे आणि
हाय गाईस.
इकडे छान हिरवळ दिसते आणि इथे भात लावायचं काम.
हाय.
तर अशी भात लावण्याची पद्धत आहे.
अशी भात.
गुडघ्या एवढा चिखल असतं आणि रोपं घेऊन मग भात लावली जातात.
अशी.
भात लावायचं काम चाललंय.
खाली जाऊ का गं?
नको, चिखल आहे, अटकून जाशील त्याच्यात.
मी तर ते.
इकडे पटकन. तिथं व्हिडिओ शूट झाली मस्त, भाताची लागणी चालू आहे ते आम्ही बघितली, फोटोशूट घेतले आणि आता आम्ही निघालोय पुढच्या स्टॉपकडे. तर हा नवीन रूट आम्ही बघतोय आता ह्यावेळेस. बाय कर. ते भात लावायच्या गणगणते ना. तर इकडे ना जास्त पाऊस पडतो.
त्यांच्या
मग झाडावर पक्षी बसलेले, वेगवेगळे पक्षी.
तो पंछीचा राजा असतो. अप्पू किंगफिशर पंछींचा राजा. आले.
सरळ धर. काय आहे लक्ष?
इकडं.
खेकडा.
कुठे?
छोटे जांभळांचं झाड आहे.
मी.
दाखवलं ना.
ते नंतर दाखवायचं पहिले हे. तर इथे आम्हाला जांभळांचं झाड दिसलं, पण जांभळांचं झाड हे खूप छोटे जांभळ आहे.
इकडं लागतो ना. मग केकडा.
या झाडाचा शेप बघितला का? बदाम आकाराचा.
झूम कर ना थोडासा, झूम कर ना.
कसं वाटलं आज? मज्जा आली ना? मज्जा आली की नाही आली?
का?
संध्याकाळचे 5 वाजले तरी सुद्धा पहिनेला इतकी गर्दी आहे, खूपच गर्दी. इथे पोलिसांची गाडी सुद्धा आलेली, म्हणजे इतकी गर्दी, तुफान.
मग आता एवढी गर्दी आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.